प्रतिक्रिया दिलीत. मनसेचे नेते Sandeep Deshpande सध्या आपल्यासोबत आहेत. संदीप देशपांडेजी, Raj Thackeray सुद्धा या शिष्टमंडळात होते. अनेक प्रश्न त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना केलेले होते आणि निवडणूक पुढे ढकला अशी मागणी केली होती. आता या सगळ्या मुद्द्यांची दखल निवडणूक आयोगानं घेतली आहे, चौकशीचे आदेश दिलेत. आपली प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं यामध्ये नुसते ज्या आम्ही तक्रारी केल्या तेवढंच नाही, तर सगळ्या मतदार याद्यांचं पुनरावलोकन करणं आवश्यक आहे. कारण प्रत्येक ठिकाणी ही आम्ही काही उदाहरणं दाखवली त्यांना की बाबा इथे दुबार मतदार आहेत, इथे अशा पद्धतीच्या चुका आहेत. तर या सगळ्यावर आमचं म्हणणं होतं की मशीन रिडेबल याद्या आहेत, त्यांच्याकडे डेटा आहे, त्याच्यावरनं त्यांनी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना पुन्हा एकदा सगळ्या यादीचं सर्वेक्षण करायला पाहिजे त्याच्यामध्ये की याच्यामध्ये काय चुकीचं झालंय, कशामुळे झालंय, या चुका कशा दुरुस्त करता येतील. आणि मुळात जी 1 जुलैची जी यादी प्रसिद्ध केलेली आहे किंवा फ्रीज केलेली आहे, त्यांनी असं सांगितलं की 1 जुलै, त्याची कट ऑफ लाईन त्यांनी वाढवायला लागेल ना त्याच्यामध्ये, ती वाढवल्याशिवाय होणार नाही ते. त्यामुळे याही गोष्टी निवडणूक आयोगाने केल्या पाहिजेत. आता जे काय पाऊल उचललं ते चांगलंच आहे, पण नुसतं एवढं पाऊल उचलून भागणार नाही.
ठीक आहे, आभार आपले संदीप देशपांडेजी, सविस्तर प्रतिक्रिया दिली त्यासाठी.